तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करा, पंचनाम्याचे सोपास्कार बाजूला ठेवून हेक्टरी 50,000ची मदत करा, बाळासाहेब थोरात यांची मागणी. कृषी मंत्र्यांनी संवेदनशीलपणे वागावे. टोमॅटो आडत्याने 2.5 कोटी थकवले, संतप्त शेतकऱ्यांनी कांदा लिलाव रोखले. रक्कम 20 जूनपर्यंत अदा करण्याचे प्रशासनाचे आश्वासन. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ऑक्टोबरपर्यंत, पालकमंत्री बावनकुळे यांचे संकेत, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. डाळिंबाच्या कव्हरसाठी 2 लाख, सोलापूरसह राज्यातील 13 जिल्ह्यांसाठी नवीन योजना, डाळिंब उत्पादकांना फायदा. या योजनेमध्ये अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, बीडसह जालना, धाराशिव, बुलढाणा या 13 जिल्ह्यांचा या योजनेमध्ये समावेश आहे. कच्च्या तेलावरील आयात शुल्क कमी केले, सोयाबीनचे दर घसरले, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. सोयाबीन पेरणीच्या तोंडावर सरकारचा धक्कादायक निर्णय. कच्च्या तेलावरील आयात शुल्क व पिवळा वाटाणा मोठ्या प्रमाणात आयात करण्यास परवानगी दिल्याने सोयाबीन व कडधान्याला याचा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. 16 तास जनावरांसारखं काम आणि 300 ते 400 रुपयांचं दाम. दिवसभरात एक जोडपं तोडतंय तब्बल 2 टन ऊस. एका टोळीत किमान 8 ते 10 जोड्या असतात. दिवसभरात 10-20 टन ते ऊस तोडू शकतात. एका टनामागे 366 रुपये मजुरी कारखाना त्यांना देत असते. टेस्लाच्या साताऱ्यातील प्रकल्पाला खो, भारतात उत्पादनास नव्हे तर शोरूमसाठी इच्छुक, केंद्रीय अवजड मंत्री यांचं वक्तव्य. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना जुन्या निकषानुसार भरपाई, जमिनीची मर्यादा 3 ऐवजी 2 हेक्टर, सरकारच्या तिजोरीवरील भार 40% कमी होणार. राज्यातील जनावरांचे बाजार आठवडाभर बंद ठेवा, बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोसेवा आयोगाचे निर्देश, मुस्लिम बांधवांकडून यासाठी तीव्र आक्षेप. अलमट्टी धरणाची उंची वाढवू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सिद्धारमैयांना पत्र. शिवकुमार म्हणतात उंची वाढवणारच. कांदा निर्यातीवरील 1.9% कर सवलत रद्द, केंद्राचा निर्णय. खर्चवाढीने निर्यातदारांना फटका बसणार. यंदा देशामध्ये कांद्याचे बंपर उत्पादन झाले, त्यामुळे केंद्राने निर्यातीवरील प्रोत्साहन 1.9% वरून 5% करणे अपेक्षित असताना थेट शून्य केल्याने या निर्णयाचा पुनर्विचार होणे आवश्यक असणार आहे. राज्यात 12 ते 15 जूनपासून मान्सून सक्रिय होणार. सध्या भारी जमिनीत पेरा, मात्र हलक्या जमिनीत पेरणीची घाई नको, हवामान तज्ज्ञ डॉक्टर साबळे यांचा सल्ला.
नाशिक जिल्ह्यात बोगस खरेदीच्या माध्यमातून लाटली 30 एकर गायरान जमीन. नाशिक जिल्ह्यातील नैताळे गावातील धक्कादायक प्रकार उघड. कुटुंबाच्या वारसांची प्रशासनाकडे चौकशीची मागणी. लाडकी बहीण योजना लागू करण्यात चुका, अजित पवार म्हणाले अर्जांची तपासणी करण्यात घाई केल्याने अडचणी. तब्बल 2279 सरकारी बहिणींनी लाभ घेतला. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीला 13,000पर्यंत भाव मिळाला. बाजार समितीत 8 दिवसानंतर लिलाव झाला. भारताच्या वॉटर स्ट्राईकने पाकिस्तानमध्ये पाणीबाणी, नद्या आटल्या, धरणांनी तळ गाठला, खरीपाचा हंगाम संकटात. कृषी क्षेत्रासह वीज निर्मिती आणि नागरी वापरासाठीही पाणी टंचाई. आता पहिलीपासूनच सैनिकी शिक्षणाचे धडे, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. सरकार घेणार मोठा निर्णय. शालेय विद्यार्थ्यांची सहल शेतकऱ्यांच्या बांधावर घेऊन जाणार आहेत. बळीराजा कशा प्रकारे कष्ट करून पिकवतो याची जाणीव यांना या माध्यमातून होईल. तसेच सहल बँकेत आणि रुग्णालयांमध्ये इतर विविध ठिकाणी घेऊन जाताना तेथील व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना दिले जाणार आहेत. खाद्यतेलाचे दर 6% कमी होणार. केंद्र सरकारने आयात शुल्क 10% कमी केल्याचा परिणाम. पंचनाम्याचा सोपास्कार कशाला, हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, काँग्रेसची सरकारकडे मागणी. अवकाळीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. पाऊस थांबताच सोलापूरमध्ये पेरणी. खरीप हंगामात तूर आणि मुगाला प्राधान्य. रब्बीचे दुसरे पीक घेण्यासाठी आगाप पेरा. पारंपरिक बियाण्यांच्या वारशाला घरघर, संकरित बाणांचा उदय, शेतकऱ्यांच्या खिशावर भार, पारंपरिक शिदोरी आता दुर्मिळ. गोंदिया जिल्ह्यात धान विक्रीसाठी 37,000 शेतकऱ्यांनी नोंदणी केली. 126 केंद्रावर 80 कोटी रुपयांचे धान खरेदी. यवतमाळ जिल्ह्यात गतवर्षीपेक्षा कापसाचा पेरा वाढला. 8.97 लाख हेक्टरवर खरीपाचे नियोजन. सर्वाधिक 4.91 लाख हेक्टरवर कपाशीची लागवड. लग्नाचे मुहूर्त ओसरले, वांग्याचे दर घसरले. 20 रुपये किलो दराने विकावे लागते विक्री. उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय मोठ्या प्रमाणात फटका. तुरीसाठी सुधारित पट्टा पद्धत स्वीकारा, सोयाबीनसाठी देखील शिफारस. चांदूर रेल्वे तालुका कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन. या पद्धतीमध्ये सोयाबीनच्या 5, 6 किंवा 7 रांगा शेतात लावल्यानंतर एक रांग रिकामी ठेवली जाते. यालाच पट्टा पद्धत असं म्हटलं जातं. द्राक्ष निर्यातीचा विक्रमी टप्पा. नाशिक जिल्ह्यातून 1.57 लाख टन द्राक्षाची युरोपसह अन्य देशात निर्यात.
बियाणे वाटपाला ऑनलाईनचा खोडा, महाडीबीटीचा महाघोळ शेतकऱ्यांच्या मुळावर येत असल्याची तक्रार. आमच्या धान्याचा चिखल झालाय, अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचा केला घात. अवकाळी फटका, तुम्ही म्हणताय ढेकळाचे पंचनामे करायचे का? कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याचा निषेध. खडकवासलाची पाणी पातळी खालावल्याने पानशेतमधून विसर्ग, धरण साखळीत उरले 19.17% पाणी. मान्सूनपूर्व पावसाने धरण परिसरात दमदार हजेरी लावली असली तरी देखील खडकवासला धरणातील पाण्याची पातळी घटली. आता यापुढे लग्नात सोने किंवा भेटवस्तू बंद. मराठा समाज विविध संस्थांचा महत्त्वपूर्ण निर्णय, 100 ते 200 लोकांमध्ये लग्न करा. वसमत तालुक्यात वाळू मिळत नसल्यामुळे 5534 घरकुलांची कामे रखडली. लाभार्थी म्हणतायत घरकुलांना मंजुरी मिळाली, परंतु वाळू मिळणार तरी केव्हा? शिंदखेडा तालुक्यात शेतकऱ्यांसाठी 156 विहिरींच्या वाटपाने मिळणार जलसंजीवनी. रोहियो योजनेतून शिंदखेडा तालुक्यात आतापर्यंत 7000 कोरडवाहू शेती झाल्यात बागायती. 3337 विहिरींचे वाटप गेल्या वर्षी करण्यात आले होते. आता सोमवारी 156 विहिरींचे शेतकऱ्यांना वाटप प्रशासक गट अधिकारी RD वाघ यांच्या कार्यालयात मध्ये करण्यात आले. शिंदखेडा तालुक्याला लागलेला दुष्काळाचा डाग पुसण्यासाठी पणन व राष्ट्राचार मंत्री राजकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना सिंचन विहिरींचा लाभ देण्यात येत आहे. अमेरिकेच्या दुग्ध उत्पादनांमुळे डेअरी क्षेत्र धोक्यात येणार, आयातीच्या दबावाला बळी पडू नका, डेअरी उद्योजकांची सरकारकडे मागणी. भारताने आपले बाजारपेठ अमेरिकेच्या डेअरी उत्पादनांसाठी खुली करावी यासाठी अमेरिका दबाव टाकतोय. असे झाल्यास देशातील 8 कोटी दूध उत्पादक शेतकरी अडचणीत येतील. त्यामुळे भारताने दबाव न जुमानता देशातील गरीब दूध उत्पादकांच्या हिताचे रक्षण करणे आवश्यक असणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.